शासनाने लादलेली दहा पट पाणीपट्टी रद्द करावी या मागणीसाठी इरिगेशन फेडरेशनच्या वतीने कोल्हापुरातील पुणे बेंगलोर महामार्ग रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. पाणीपट्टी वाढ रद्द न केल्यास सरकारला रोखू असा इशारा देण्यात आलाय. महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशन श्रममुक्ती दल व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. त्यानंतर पाटबंधारे विभागाच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. माजी खासदार राजू शेट्टी, काँग्रेसचे आमदार सतेज पाटील, श्रमिक मुक्ती दलाचे भारत पाटणकर, माजी आमदार संजय बाबा घाडगे यांची भाषणे झाली व शासनाला सहा जूनपर्यंत अल्टिमेटम देण्यात आला.
शेतकरी एकजुटीचा. हे पहा, खरं या आपल्या आंदोलनामध्ये.
मुळात मुळात राजू शेट्टींचा या शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये सातत्यानं आग्रह असतो आणि आम्ही देखील शेतकरी म्हणून या सगळ्या विषयाला गांभीर्यानं सातत्यानं या ठिकाणी घेत असतो. एक रकमी एफ आर पी आपण देतो देतोच आहोत, ती काही देत नाही अशातला विषय त्या ठिकाणी नाही आहे. परंतु आम्ही जे त्यांना मागच्या आंदोलनाच्या वेळी देखील मी ज्यावेळी चर्चा त्यांच्याशी केली होती त्यावेळी त्यांना विनंती केली होती की केंद्राकडून आता पुढच्या भविष्यकाळात आता प्लेज लोन साखरेच्या अगेन्स्ट जे आता लोन आपण घेतो बँकांच्याकडनं त्याचा व्याजाचा भुर्दंड हा पोत्यामागे किती होतो याचा हिशोब प्रत्येक कारखान्याचा करावा आणि नाबार्ड करून किंवा केंद्राकडून हे बिनव्याजी प्लेज लोन जर कारखान्यांना मिळालं तर मग या सगळ्या गोष्टीमधून साखर कारखानदारी बाहेर येऊ शकेल. शेवटी कारखाने कोणाचे आहेत? शेतकऱ्याचेच आहेत आणि त्यामुळं चार पैसे शेतकऱ्याला जास्त देण्यामध्ये आमच्या सगळ्यांचीच भूमिका सकारात्मक आहे.
साहेब, दुष्काळावर काँग्रेस.
जे अन्यायकारक दरवाढ आहे त्याच्या विरोधात इरिगेशन फेडरेशनच्या माध्यमातून पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं कोल्हापूरमध्ये आंदोलन छेडण्यात आलं होतं. काल मंत्रालय स्तरावरून हालचाली झाल्या आणि सहा तारखेला आचारसंहिता असल्यामुळं सकारात्मक चर्चा होईल अशा पद्धतीचा निरोप आल्यामुळं आजचा हायवे अडवण्याचा आम्ही थांबवलेला आहे, परंतु हे तात्पुरतं आहे. सहा तारखेला निर्णय नाही झाला तर आम्हाला पुन्हा हे आंदोलन मोठ्या पद्धतीनं त्या ठिकाणी घ्यावं लागेल. एका बाजूला शासनाच्या योजनांचं एक्क्याऐंशी टक्के बिल शासन भरतंय आणि दुसऱ्या बाजूला मात्र ज्या सहकारामध्ये संस्था उभा राहिल्या, स्वतःच्या ताकदीवर उभा राहिल्या, तिथं मात्र मीटर बसवायचा, दरवाढ वाढवायची हे जे चाललेलं आहे ते चुकीचं आहे. मला वाटतंय मीटर बसवणारा कॉन्ट्रॅक्टर भेटला असेल कदाचित, त्यामुळे मीटर बसवायचं फॅड हे आता महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्यावर आणण्याचा प्रयत्न शासन करते असं मला वाटतंय आणि म्हणून याचा निषेध आम्ही करतो आणि मोठं आंदोलन सहा तारखेनंतर या ठिकाणी होईल.
कृष्णा आणि तिच्या उपनद्यातील जे प्रवाही पाणी आहे ते शेतकरी स्वतःच्या जमिनी गहाण टाकून लिफ्ट योजना करून खाजगी किंवा सहकारी स्वतःच्या खर्चानं आपल्या शेतामध्ये पाणी घेऊन जातो आणि त्या पाण्याची पाण्यासाठी आता मीटर बसवायचं आणि दहा पट त्याची त्याचा दर वाढवायचा असा फतवा सरकारनं काढलेला आहे. खरं तर त्याला आम्ही सातत्यानं विरोध केलेला आहे. निवडणुकीच्या आधी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली की त्याला आम्ही स्थगिती देत आहोत, परंतु स्थगिती बिगिती काही दिलेलं नाही. मी आता एक पुरावा घेऊन आलो आहे माझा स्वतःचा. मला ज्यावेळी निवड लोकसभेचा अर्ज भरण्यापूर्वी थकबाकी नसल्याचा दाखला आणायला ज्यावेळी मी माझा माणूस पाठवला त्यावेळी माझ्याकडून दसपट पैसे भरून घेतले, त्याशिवाय तुम्हाला थकबाकी नसल्याचा दाखला मिळणार नाही असं सांगितलं. याचा अर्थ अजितदादा पवारांनी निवडणुकीच्या पूर्वी आम्हाला फसवलेला आहे की हे याला स्थगित दिलं आहे. स्थगिती वगैरे काही नाही, फक्त वसुली थांबवलेली आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये आजही आमच्या खात्यावर येणं दिसत आहे. हा विश्वासघात आहे आणि म्हणून आम्ही आता आचारसंहिता संपेपर्यंत वाट बघतो. जर सरकारनं आचारसंहिता संपता क्षणी याचा निर्णय घेतला नाही तर आम्ही आंदोलन तीव्र करू आणि आमची फसवणूक करणाऱ्या सरकारचा कुणीही प्रतिनिधी आला तर त्याला कृष्णा असो, पंचगंगेचा असेल, पंचगंगेचं त्यांना पाहिजे असेल तर आम्हाला आवडेल, त्या पाण्यानं आंघोळ घातल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
जे मागं घ्यावं त्यामुळे मुंबईपासून सचिवालयापासून कपोले साहेबांनी खूप प्रयत्न केले, पण आम्हाला आंदोलन घ्यायचंच होतं. आज रस्ता रोको होऊ शकत नाही का आचारसंहिता आम्हाला सर, पण आम्हाला ह्या प्रश्नाची निकड किती आहे, लोक किती चिडलेत ही दाखवण्यासाठी आम्ही आज लाखो लोक घेऊन आलो. आणि तुम्ही बघितलं असेल आमचा दिसत नव्हते इतके लांब, एक किलोमीटर लोक लांब होती, उन्हासुद्धा थांबली होती. आज हे शासन आहे ते बिनडोक शासन आहे, काय लागतं आमच्यावर. आज त्यांना मोजून पाणी घेऊ शकत नाही माहिती आहे, आज आम्हाला पिण्याला पाणी मोजून देऊ शकत नाही आणि शेतीला देऊ शकताय का? अशा अवस्थेत आम्ही त्यांना म्हटलं किंवा आम्हाला हे तुमचं मोजून पाणी मान्य नाही आणि दसपटीनं तुमचा दंड आहे तो सुद्धा मान्य आहे. आमच्या एका संस्थेला एका महिन्याचं पंचेचाळीस लाख रुपये दंड लावला त्यांनी. असं पंचेचाळीस लाख म्हणजे एका वर्षात झालं साडेपाच कोटी, साडेपाच कोटी देऊन आम्ही संस्था चालवू शकत नाही. म्हणून आम्ही म्हटलं, मी म्हटलं त्यांना की बा अशा संस्था आम्ही मोकळा केले, बँकेची लोकांच्या गरजा काढली, आज मोकळ्या त्या, एक पैसा आमचा देऊ नका, पण तुम्ही तुम्ही चालवा, तुम्ही तुमच्या ते तेवीस उपसा योजना चालू त्याच पद्धतीने आमचं चालवा, कसे चालवा, एक्क्याऐंशी एकोणीस घ्या ना कसे घ्या, पण तुम्ही चालवा. पण शासन चालवू शकत नाही, शासनाला ती अवस्था नाही, शासन चालवू शकत नाही, शासनाकडे माणसं नाही, आहे ती लबाड माणसं आहेत, त्यामुळे शासन चालवू शकत नाही. आणि ज्यांना आज माहिती नाही, शेती माहिती नाही, त्यांच्या हातात सत्ता आहे, शेती माहिती नाही अशा असलेले I S अधिकारी ते पंख्याखाली बसून ए सीमध्ये बसून आमचा निर्णय घेतात, हे आम्हाला मान्य नाही. आणि हे जर आम्हाला सहाच्या मिटिंगमध्ये नाही मान्य केलं तर बेमुदत आदेश होतो आम्ही. आणि हे इतकं मोठं असेल की म्हणजे कोण आमचं थांबवू शकत नाही, इतकं मोठं असेल.